विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस होण्यापूर्वी जय वीरूप्रमाणे हातात हात घेऊन काम करणारे विद्यमान मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यात मिठाचा खडा पडलाय का? पडला असल्यास तो खडा कोण? मुख्यमंत्रीपद की अजितदादा? कारण शिवसेनेतील कथित बंड करताना तत्कालीन महाविकास आघाडीचे नेते व राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार शिवसेनेच्या मंत्र्यांना आमदारांना फंड देत नाहीत, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना जेलमध्ये टाकणारे छगन भुजबळांसोबत सत्तेत राहणे मंजूर नाही वगैरे वगैरे कारणे उपमुख्यमंत्री eknath shinde व त्यांच्यासोबत जाणाऱ्या आमदारांनी दिली होती. पण आज बाळासाहेबांना तुरुंगात धाडणारे छगन भुजबळ मंत्री आहेत. अजितदादा आम्हाला फंड देत नाहीत ही शिवसेनेच्या शिंदे गटाची तक्रार कायम आहे. तर मी केंद्रात जातो आणि तुम्ही महाराष्ट्राचे नेतृत्व करा हा दिलेला शब्द देखील मोडला आहे, ज्यामुळे eknath shinde नाराज आहेत असं बोललं जातंय. नमस्कार, मी ओंकार कोळपकर आणि तुम्ही पाहत आहात Pure राजकारण. राजकारण म्हटलं की रुसवे फुगवे आले. याच रुसव्याचा कधी कुणाला फायदा होतो तर कधी तोटा. ज्याला यातून आपलं हित साधता येतं तो ठरतो प्युअर राजकारणी. असंच तीन वर्षांपूर्वी झालं. महाराष्ट्रात ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून एक प्रयोग केला गेला. शिवसेना पक्ष फोडून चाळीस आमदार सुरत वाया गुवाहाटी करत महायुती सरकारमध्ये सामील झाले आणि या सर्व प्रकरणात मास्टरमाइंड ठरले devendra fadnavis आणि eknath shinde. या चाळीस लोकांमध्ये सामील असणारे जे आमदार होते किंवा महाविकास आघाडीमधील मंत्री होते जे शिंदे सेनेत सामील झाले, त्यांच्यावर कोणत्या ना कोणत्या रूपात काही ना काही आरोप होते. कोणीही धुतल्या तांदळाचा नव्हता. मुळात म्होरक्याच कचाट्यात सापडला आणि शिवसेना शिंदेसह फुटली. राज्याचे सूत्र मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हातात आले आणि तेव्हा उपमुख्यमंत्री झाले devendra fadnavis. अडीच वर्षांच्या काळात शिंदेंनी महाराष्ट्र पिंजून काढत पुन्हा दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री पदाचा चेहरा शिंदेच असतील असं स्वतः देवेंद्रजींनीच सांगितलं. आतली गोष्ट अशी देखील आहे की देवेंद्रजींना भाजप दिल्लीला बोलवून मोठ्या आणि आवडीच्या पदावर त्यांना बसवणार आणि महाराष्ट्र शिंदेंच्या हातात देणार अशी देखील आतली बातमी आहे. पण एकशे बत्तीस जागा भाजपने जिंकल्यामुळे देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्रातच थांबले आणि राज्याचे मुख्यमंत्री देखील झाले. मुख्यमंत्री झाले खरे, पण मंत्रिमंडळ स्थापन करत असताना ज्या मंत्र्यांवर आरोप केले, ईडी आणि सीबीआयच्या फेऱ्यात ज्यांना घेरलं, आरोपांच्या नावाखाली राजीनामे द्यायला लावले, तेच प्रतिनिधी देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिनिधित्वात असणाऱ्या सरकारमध्ये राहून सत्ता उपभोगत आहेत. म्हणून याचाच त्रास सध्या देवेंद्रजी आणि eknath shinde यांच्या मैत्रीला होतोय का?
आणि त्यातच आता घोडबंदर उन्नत मार्गाची निविदा रद्द करण्यात आली. कोर्टाने ही निविदा रद्द करण्याचे आदेश दिले. दुसरीकडे सहा जिल्ह्यातील शेतकरी भवन प्रकल्पाला स्थगिती. अशा अनेक कारणांमुळे तसेच शिंदे गटातील घोटाळेबाज डागाळलेल्या मंत्र्यांच्या प्रतिमेमुळे देवेंद्र टू पॉईंट ओ ला धोका निर्माण झाला आहे. उदाहरणार्थ संजय शिरसाट यांचा हॉटेल वाद किंवा प्रताप सरनाईक यांचे मराठी भाषेबद्दल केलेले वक्तव्य आणि याचमुळे eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे असं आपण म्हणू शकतो. पुढे जाऊन सत्तेच्या चाव्या आणि धागेदोरे devendra fadnavisanनी स्वतःच्या हातात ठेवले आणि कोणताही निर्णय घेण्यासाठी त्यांची परवानगी घ्यावी लागते. इतकंच काय, ओ एस डी किंवा P R O, P S, P A म्हणून कोणाला सोबत ठेवायचे हे देखील निर्णय devendra fadnavis घेत आहेत. यामुळे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था eknath shinde यांची झाली आहे. त्यामुळे सुद्धा दोघांमध्ये बिनसल्याचं दिसतंय. या सर्वात कोण मोठा भाऊ आणि कोण छोटा भाऊ ठरतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. हा वाद वाढत जाणार का, की यातून मार्ग निघणार आणि पुन्हा सारे ठीक होणार? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि Pure Rajkaranच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.